करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
चेतन मोटर्समध्ये टाटा इंट्रा व्ही सेवन्टी हे वाहन दाखल झाले असून या वाहनाचे अनावरण चेतन मोटर्सचे मॅनेजिंग डायरेक्टर तेज घाडगे, पोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील, रवींद्र गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक सुनील मालगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना चेतन मोटर्सचे मॅनेजिंग डायरेक्टर तेज घाडगे म्हणाले,
अ, नमस्कार. अ, चेतन मोटर्स व टाटा मोटर्स यांच्या वतीने आज आपण ह्या ठिकाणी जमलो आहे, कारण अ, टाटा मोटर्सने नुकतीच एक अ, नवीन पिकअप रेंजमध्ये व्ही सेवन्टी हे मॉडेल लॉन्च केले. तर लॉन्चच्या कार्यक्रमासाठी आपण इथं जमलो आहे. टाटा मोटर्स आणि चेतन मोटर्स हे अ, एकत्रित अ, काम करत असताना मला आनंद होतो सांगण्यात की को- चेतन मोटर्स ही डीलरशिप कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यासाठी full range of Tata commercial व्हेकल्सची dealership आहे आणि सेल्स, सर्व्हिस असे मिळून आपले साधारण कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये दहा आउटलेट्स आहेत.
व्ही सेवन्टी या वाहनाविषयी माहिती देताना चेतन मोटर्सचे टेरिटरी सेल्स मॅनेजर अभिजित रायबागकर म्हणाले,
नवीन लॉन्च झालेली ही इंट्रा व्ही सेवन्टी. सो तेच सरांनी जसं सांगितलं, चेतन मोटर्स हे पश्चिम महाराष्ट्रातलं टाटा मोटर्सचं अग्रगण्य नाव, ठीक आहे. गेले वीस वर्ष कार्यरत आहेत आणि फुल रेंज डीलरशिप जे त्यांनी सांगितलं, तर आता पिकअप सेगमेंट हा जो आहे हा स्मॉल कमर्शियलमध्ये वाढत चालला आहे. आमची स्मॉल कमर्शियलमध्ये टाटाची ओळख ही एस छोटा हत्ती आहे, बरोबर? तर ती एक टनमधली पासिंगची गाडी आहे. तर आता आम्ही सतराशे किलो म्हणजे दोन टन पासिंगमध्ये पिकअप सेगमेंट जे अवजड वाहन आहेत त्यामध्ये आम्ही पदार्पण केलं आहे. तर पंच्याहत्तर वर्षाचा डिझेलचा जो प्रदीर्घ अनुभव आहे टाटाचा, त्यासोबत आपण हे मॉडेल लॉन्च केलं आहे डिझेल सिरीजमध्ये. तर याचं आज अनावरण आहे. चेतन मोटर्स तेच सर स्वतः आज इथे आहेत. सो मला खात्री आहे की कोल्हापूर, सांगली या भागातले जे ग्राहक आहेत आपले कमर्शियल व्यवसायातले, ते अधिकाधिक या गाडीला पसंती देतील आणि कॉम्पिटिशनचे जे काही कस्टमर आहेत ते या गाडीकडे आकर्षित होतील. ही गाडी अ, डिझेलमध्ये A C, non A C या दोन व्हेरियंटमध्ये येते आणि कलर ऑप्शन आपल्याला व्हाईट आणि मिनरल ग्रे असे दोन्ही मिळतात.
यावेळी टाटा इंट्रा व्ही सेवन्टी वाहनाच्या उद्घाटन प्रसंगी सेल्स हेड सलीम हुदली, सर्व्हिस हेड नितीन साटम, डी एस एम निलेश साठे आदी उपस्थित होते.